हॅलो, नमस्कार. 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 मी आवाज असं काढतो, मी असं. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार परभणी.
नमस्कार.
सुरुवातीला माझा परिचय करून देईल. माझं नाव दत्ता भारत चव्हाण. मी प्रॉपर गुंडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली हे माझं गाव आणि परिचय. त्याचबरोबर सध्या मी नांदेडला राहतो. नांदेडला म्हणजे पहिलीपासून दहावीपर्यंत कोचिंग क्लासेस आहेत आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा मी गेल्या 13 वर्षापासून शिकवतोय आणि 13 वर्षापासून डिपार्टमेंटल PSI पर्यंत सगळ्या बॅचेस, तलाठी पोलीस भरतीच्या बॅचेसला मराठी व्याकरण पोलीस भरती आणि बाकी सरळ सेवेला इंग्रजी व्याकरण हे मी शिकवतोय आणि ऑनलाईन पण माझ्या बॅच चालतात. आणि त्याचबरोबर परभणीला या काही वर्षापूर्वी मी पाण्याच्या टाकीजवळ वर्ड्स पॉवर या स्पर्धा परीक्षा सेंटर चालवत होतो, परंतु नांदेडला मी ट्रान्सफर झालो आणि तिकडेच माझे कोचिंग क्लासेस काय केले तर चालू केले. आवाज क्लिअर येतोय ना माझा? तर एवढं करत असताना तर स्पर्धा परीक्षा हे माझं क्षेत्र, पण माझं टार्गेट आहे की मी ज्या क्षेत्रावरती काम करतोय आणि आजकाल तुमच्यामध्ये असे पण काही पालक असतील की तुमच्या मुलाचं भविष्य काय, याच्यानंतरचा माझा मुद्दा असणार आहे. पण पहिल्यांदा माझा मुद्दा असा आहे की मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय ते क्षेत्र मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं क्षेत्र आहे की शेती. ज्या शेतीच्या माध्यमातून आपण सर्व उभे असतो. आपण आज केमिकलचा पूर्ण वापर करून जमीन नापीक करायच्या मागे आहे, बरोबर आहे? ते आपल्याला कळते पण वळत नाही, पण आता कळून घ्यावं लागेल, वळून पण द्यावं लागेल. नंबर दुसरं माझं क्षेत्र आहे ते आहे आरोग्य. कारण आरोग्य आणि शेती या ब्रँडमुळे मी पहिल्यांदा इथं आहे. कारण या आपल्या MI लाईफस्टाईलच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये 13 ते 15 रिझल्ट हे आपल्या आरोग्याच्या संदर्भात आले आहेत, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट की म्हणजे थोडक्यात किडनी स्टोन असेल, त्यानंतर ॲसिडिटी असेल, त्याच्यानंतर सोरायसिस असेल, मूळव्याध असेल, वेट लॉस असेल, थायरॉइड असेल, हे सर्व रिझल्ट माझ्या घरामध्ये आहेत. यादीला उत्तर मला दिवस पुरणार नाही, पण सांगायचं तात्पर्य हे रिझल्ट मी घेतले तर आणि या रिझल्टच्या माध्यमातून या व्यवसायामध्ये आलो. खूप लोक मला ट्राय करत होते, सर या ना, सर या ना, नाही, पूर्ण रिझल्ट घेतले, एक नंबर रिझल्ट आहेत. मला तर वाटतं सध्याच्या या स्थितीला आपल्या भारतामध्ये एक नंबरचा ब्रँड जर कोणता असेल तर तो आहे MI lifestyle. दुसरी गोष्ट, आता झालं शेती पण झालं, आरोग्य पण झालं. तिसरं आहे मी जे शिकवतो ते प्राथमिक शिक्षण, पहिलीपासून दहावीपर्यंत पूर्ण शिक्षण हे मुलांना चांगलं मिळालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर जर कमी मार्क आले तर काही टेन्शन घेऊ नका.
मुलांचं आयुष्य मार्कावर ठरत नसतं, त्याच्या कर्तृत्वावर ठरत असतं. मग तुम्ही कसे संस्कार देता त्याच्यावर ठरत असतं. हे माझं तिसरं क्षेत्र आहे 10वीपर्यंत. त्याच्यानंतर त्याचं करिअर आहे. मग करिअरसाठी आता मी जो मार्ग निवडलाय तो MI lifestyle आहे आणि त्याच्या माध्यमातून अनेक बेरोजगार असतील, ज्यांना रोजगार नाही, त्यांचं वय मॅटर करत नाही. याच्यामध्ये 18 वर्षे कमी असते तरी चालतील, कारण त्या पॅरेंट घरचा असतो, बरोबर आहे. त्याला तेव्हापासून बिझनेस येतो आणि कमवू शकतो तो. त्याच्यानंतर बघा 18 वर्षानंतर जे बेरोजगार आहेत, जे घरामध्ये पडून आहेत, खरं सांगायचं म्हणलं तर गावाच्या पारावरती पडून आहेत, काहीतरी करत आहेत, युट्यूब, फेसबुक, इन्स्टा हे वापरून जर त्यांची जिंदगी बनत नसेल तर ते काम करणं आवडेल का तुम्हाला? यांना जिंदगी बर्बाद झाली, बरोबर आहे. तर अशा मुलांसाठी, अशा पालकांसाठी, अशा कष्टाळू मेहनती लोकांसाठी मला सांगणं आहे की तुम्हाला जर सावरायचं असेल तर सध्याला एकच बिझनेस तुम्हाला सांभाळू शकतो, जो तुम्हाला व्यवसाय पण देतो, आर्थिक तुम्हाला बनवतो, पैसे पण देतो आणि तुमचं करिअर पण घडवतो. तो बिझनेस म्हणजे ओनली वन EMI lifestyle. कारण एक मास्तर जर तुम्हाला इथे सगळं सांगत असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत असतील, मला तरी वाटतं कळत असतील. Yes or no? बोला, येस ऑर नो? कारण माझा आवाज जर पाहिला तर मला स्पीकरची गरज नाही बरं का, पण हे उगाच धरले असं काहीतरी, खरं सांगतो, नाही तर मोकळेपणात खूप चांगलं बोलतो, काही अडचण नाही. मला एवढं सांगायचं आहे की तुम्हाला जे काही आयुष्यामध्ये करायचं ना, आता तुम्ही याच्यामध्ये खूप काही वर्ष, मला वाटतं ज्यांचं वय झालं असे काही पालक आहेत, त्यांच्यासाठी माझा वैयक्तिक निरोप आहे की तुमच्या घरात जे रिकामे बसलेत ना त्यांना जरा हलवा गड्या, कारण त्याला म्हणा नाही नोकरी तरी चालेल, नोकरी नाही केली तरी चालेल, पण तू MI लाईफस्टाईलचा बिझनेस कर, म्हणजे संस्कार मिळतील तुम्हाला, माणसं पण घडतील आणि तुमच्या आयुष्याचा जो आर्थिक केंद्रबिंदू आहे, याचा अर्थ पैसा आहे, तो पैसा मिळेल, त्या माध्यमातून तो स्वतःचं घर चालवेल, स्वतःची बायको सांभाळेल, सगळा परिवार सांभाळेल. मला वाटतंय हे सगळं तुम्हाला करणं सोपं आणि गरजेचं आहे. हे सर नो आहे ना? आता बोलण्यासारखं खूप आहे, खरं पाहिलं तरी तर मला घडवणारा एक व्यक्ती नाही, तर माझ्यासोबत अख्खी टीम आहे. तसं पाहिलं तर हर्षवर्धन सर असतील, त्यानंतर लंके सर असतील, गजानन सर असतील, बुधवंत सर असतील, गजानन तरटे सर असतील, असे खूप घुगे सर असतील. वेळोवेळी मला प्रत्येक क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करत गेली. आता नावं सांगायला गेलो ना तर मला दिवस पुरणार नाही, पण खरं सांगतो MI लाईफस्टाईलची टीम सोबत माझ्या आहे ती खूप छान आहे आणि एकमेकांना सपोर्ट करणारी आहे. तुम्हाला जर तुम्ही अनपढ असाल, तुम्हाला शिक्षण कमी असेल तर तुमच्या हाताला धरून शिकवणारी टीम सोबत आहे. मग तुम्हाला शिकायला आवडेल का नाही? कारण पैसा तर सगळ्यांना लागतो, पण काम कोणी करायचं, राईट ना? मग काम केलं तर पैसा येतो. तुमच्या शेतामध्ये एखादं आता सोयाबीनचं पीक निघाले, आता गव्हाचं लागणार आहे, बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे ना की गव्हासाठी आता रान तयार करावं लागतं म्हणून. पण आपला व्यवसाय काय सांगतो, बाई व्यवसाय तर करा तुम्ही, पण प्रॉडक्टच्या माध्यमातून करा. आता तुम्हाला गहू आहे, हरभरा आहे, त्यानंतर ज्वारी आहे, बरेच इतर पिकं आहेत. त्या पिकासाठी रान तयार करताना भूवास्त्र ग्रो मॅजिक आपल्या पीक सगळ्यांनी वापरा. कारण हे बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा, मी एकट्याने करून चालणार नाही किंवा आम्ही एकट्याने करून चालणार नाही, तर आपल्या सगळ्यांना समजून घ्यावं लागेल की नेमकं जमीनची मशागत कुठून सुरू करायची आणि कशा पद्धतीनं. कारण ही ऑर्गॅनिक शेती आहे, सेंद्रिय शेती एकदम नाही होणार.
तुम्हाला 3 वर्षे मेहनत करावं लागणार, 50%, 60%, 80%, तेव्हा तुम्ही कुठे ऑर्गॅनिक मध्ये येणार. तुम्हाला काय वाटतं की आमचं खत टाकलं की तुम्हाला डायरेक्ट लगेच पीक 100% ना 200% आलं पाहिजे, तसं नसतंय. दारू पिणाऱ्या माणसाची दारू एकच सुटत नसते. तर शेतीला आपण केमिकलची सवय लावली, येस ऑर नो? तर आपण केमिकलची सवय जर एकदाच मुळाची ठरलं तर जमेल का हो? नाही. सकाळच्या आपल्या सवय बदलायला एक दिवस लागतात, तर मग आपलं आयुष्य बदलायला आपण 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष दिलं तर काय प्रॉब्लेम आहे? म्हणून इथं तुम्ही या व्यवसायामध्ये टिकून राहा. त्यानंतर तुम्हाला लागलं तर मार्शन, मी, माझी टीम, अख्खा आमचा टीम परिवार आपला म्हणा, आता माझा म्हणून चालणार नाही, कारण मी पण आला की घमंडी बनतो माणूस. म्हणून आपलं म्हणून चाललं तर आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि.